नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया पुणे जिल्ह्यातून.
ग्रामअभिषेक आणि नृत्य रामवंदना करीत जेजुरी गडावर साजरा झाला श्रीराम अयोध्या उत्सव. जय श्रीराम, येळकोट येळकोट जय मल्हार या गर्जना करीत जेजुरी ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, सेवेकरी यांच्यासह गुरव पुजारी मंडळ तसेच जेजुरी देवस्थान ट्रस्टच्या वतीने खंडोबा देवाला महाअभिषेक घालीत श्रीराम खंडोबा देवभेट घडवीत श्रीराम अयोध्या उत्सव साजरा केला. तर सासवड येथील नृत्य कला संस्कार संस्थेच्या कलाकारांनी नृत्य रामायण सादर करीत आकर्षक अशी रामवंदन सादर केली. यावेळी हरिद्र पूजनही करण्यात आले. या मंगलप्रसंगी पुणे धर्मदाय आयुक्त सुधीर कुमार बुक्के तसेच श्री मार्तंड देवसंस्थान विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडकर, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, विश्वास पानसे, मंगेश घोणे, अभिजित देवकाते, अनिल सौदंडे आणि खांदेकरी मानकरी मंडळ अध्यक्ष जालिंदर खोमणे, छबन कुदळे, अलका शिंदे, ग्रामस्थ राजेंद्र चौधरी, राजेंद्र पेशवे, कलासिद्धी नृत्याचे संयोजक धनश्री स्वानंद लोमटे आदी मान्यवर उपस्थित होते. भंडाऱ्याची उधळण करत जय मल्हार जय श्रीराम गर्जना करण्यात आली. शैव आणि वैष्णवाचे माध्यमिक रूप असलेल्या मल्हारी मार्तंड मंदिरावर अनुपम असा श्रीराम उत्सव सोहळा पार पडला. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी झोंबाडे, जेजुरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.